आजचा व्हिडिओ हा इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेबाबत माध्यमिक शाळेतील सर्व मुख्याध्यापकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण मेकर ID कसा तयार करावा, मेकर ID तयार केल्यानंतर शिक्षकांनी ते गुण कसे भरावेत, शिक्षकांनी गुण भरल्यानंतर सेंड फॉर चेकर अप्रुव्हल हे कशा पद्धतीने करावं याची परिपूर्ण माहिती आपण मागील सर्व व्हिडिओमध्ये अभ्यासली होती. आपण हे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर या व्हिडिओ खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून आपण याची परिपूर्ण माहिती समजून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्याध्यापकांकडे जेव्हा मेकर लॉगिन वरून सर्व गुण हे चेकर लॉगिनला येतात तेव्हा मुख्याध्यापकांनी ते सगळे गुण Verify करावे, अप्रूव्ह करावेत आणि त्यानंतर Send For Board Approval म्हणजेच बोर्डाकडे या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने कराव्यात याची परिपूर्ण माहिती आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी समजून घेणार आहोत. हे सगळं काही समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता समजून घ्या. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. माध्यमिक शाळेतील 10वीचे गुण हे शिक्षकांनी भरल्यानंतर जेव्हा शिक्षक हे सेंड फॉर चेकर अप्रुव्हल करतात तेव्हा सर्व गुण हे चेक करण्यासाठी, Verify होण्यासाठी मुख्याध्यापकांच्या चेकर लॉगिनला येत असतात. मग मुख्याध्यापकांनी चेकर लॉगिनला ते गुण कशा पद्धतीने चेक करावेत, त्यानंतर त्या ठिकाणी चेक केल्यानंतर ते Verify अप्रूव्ह केल्यानंतर Send For Board Approval हा टॅब कसा वापरावा, हा Send For Board Approval म्हणजेच हे गुण आहेत हे बोर्डाकडे कसे पाठवावेत याची माहिती पाहण्यासाठी चला जाऊया आपण पुढील प्रमाणे लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण शिक्षकांनी मेकर लॉगिनवरून जेव्हा सेंड फॉर चेकर अप्रुव्हल केलं त्यानंतर विद्यालयातील आपल्या त्या माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापकांनी ते आपल्या चेकर लॉगिनवरून ते मार्क चेक कसे करावेत, अप्रूव्ह कसे करावेत, Verify कसे करावेत आणि त्यानंतर ते गुण बोर्डाकडे कसे पाठवावेत यासाठी व्यवस्थित प्रात्यक्षिक पहा. यासाठी प्रथमतः आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून या ठिकाणी www.mahsscboard.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर या डॅशबोर्डच्या उजव्या बाजूला या ठिकाणी internal practical marks and grades SSC या टॅबला क्लिक करूया. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर साइन इन करण्यासाठी याप्रमाणे हा डॅशबोर्ड येईल. लक्षात घ्या, मुख्याध्यापकांचा जो लॉगिन ID आणि पासवर्ड आहे म्हणजे चेकर लॉगिनचा हा या ठिकाणी टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि साइन इन करून घ्यायचा आहे. साइन इन केल्यानंतर याप्रमाणे चेकर लॉगिन म्हणजेच मुख्याध्यापकांच्या लॉगिनचा डॅशबोर्ड हा आपल्यासमोर याप्रमाणे ओपन होईल.
या डॅशबोर्डची ओळख आपण मागील व्हिडिओमध्ये केली होती. मात्र आता शिक्षकांनी आपले जे गुण आहेत Maker Login इकडे फॉरवर्ड केल्यानंतर या ठिकाणी ते मुख्याध्यापकांनी Verify कसे करावेत हे आपण पाहत आहोत. यासाठी डाव्या बाजूला मार्क्स अँड ग्रेड हा टॅबवर क्लिक करा. यानंतर खाली SSC Marks and grade या टॅबला क्लिक करा. आपल्यासमोर याप्रमाणे हा डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डमध्ये विषयवाईज सगळे गुण आपल्याला या ठिकाणी दिसतील. आता या ठिकाणी एडिट व्ह्यू मार्क्स नावाचा हा जो टॅब आहे, या टॅबवर जर त्या मुख्याध्यापकांनी प्रत्येक विषयाच्या त्या त्या या टॅबवर क्लिक केलं तर या ठिकाणी फॉर एक्झाम्पल म्हणून मी क्लिक करतो, तर शिक्षकांनी मार्क भरून इथे पाठवल्यामुळे हे जे सीट नंबर समोर गुण आहेत आता सध्या ब्लँक आहे. मात्र जेव्हा Maker Login शिक्षक या ठिकाणी मुख्याध्यापकांच्या या Checker Login ला पाठवतात तेव्हा हे सगळे मार्क भरून येणार आहेत. मग शिक्षकांनी जे मार्क पाठवले त्याची ऑफलाईन जे काही ब्लँक टेम्पलेट आपण भरलेले होते हे मुख्याध्यापकांकडे आल्यानंतर मुख्याध्यापक स्वतः ते त्यावरून आणि इथे असलेले हे सगळे गुण त्या प्रिंटआउटवरून चेक करून घेतील, खात्री करून घेतील. काही बदल असेल तर शिक्षकांकडनं काही चुकलं असेल, काही चुकीने गुण वेगळ्या पद्धतीने दिले गेले असतील तर या ठिकाणी मुख्याध्यापक हे बदल करू शकतात. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आल्यानंतर या ठिकाणी बघा हा एक ऑप्शन आहे, या बॉक्समध्ये चेकमार्क म्हणजे अशा पद्धतीने हा एक टिकमार्क करायचा आहे आणि टिकमार्क केल्यानंतर all above marks grade have been validated and approve, म्हणजे टिकमार्क केल्यानंतर जेव्हा आपण या ठिकाणी सेव्ह या टॅबवर क्लिक कराल तेव्हा हे पेज तुमचं अप्रूव्ह झालं आहे, म्हणजे Verify झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं जे या पेजवरचं काम आहे याप्रमाणेच प्रत्येक पेजवर आपण सगळे गुण चेक करणे, सगळ्यात खाली यायचं, या ठिकाणी या बॉक्समध्ये चेकमार्क करायचा आणि त्यानंतर या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. आता सगळे पेज तुम्ही सेव्ह करणार, मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी एक टीप दिली आहे, marks can not be change after sending for board approval, view only access is available. म्हणजे आपण इथे सेव्ह करतोय, सगळं करतोय, मात्र एकदा तुम्ही Send For Board Approval या टॅबला क्लिक करून हे सगळे गुण तुम्ही बोर्डाकडे पाठवले त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणताही बदल करता येणार नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण हे बारकाईने काळजीपूर्वक Verify करूनच या ठिकाणी भरायचे आहेत. आता या ठिकाणी या पेजचं पूर्ण Verify झाला आहे. या प्रत्येक पेजला अशा पद्धतीने एक चेकबॉक्स असेल, यामध्ये चेकमार्क करा आणि सेव्ह करा. जसं आपण पूर्ण पेज, मी पुन्हा बॅक जातो, प्रत्येक विषयाचे हे सगळे पेज या ठिकाणी एडिटवर मुख्याध्यापक क्लिक करतील आणि त्या ठिकाणी जाऊन सगळे Verify करतील, त्या बॉक्सवर खाली चेकमार्क करतील. सगळे Verify आणि सेव्ह झाले की या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन येणार आहे, काय, Send For Board Approval.
जोपर्यंत सगळ्या विषयांचे सगळे मार्क मुख्याध्यापक हे Verify करत नाही, अप्रूव्ह करत नाही, तोपर्यंत त्या मुख्याध्यापकांच्या या चेकर लॉगिनवर Send For Board Approval हा टॅब ॲक्टिव्ह होणार नाही, उपलब्ध होणार नाही. म्हणून सगळ्या विषयांचे सगळ्या जे काही पेपर आहेत, गुण आहेत, त्यावर या ठिकाणी एडिट हे जे आहेत होत आहेत यावर क्लिक करून सगळे मार्क Verify करून सेव्ह करा. त्यानंतर इथे पूर्ण विषयाचे पूर्ण झालं की त्यानंतरच तुम्हाला हा ऑप्शन ऑन होणार आहे. या ठिकाणी एक नोट दिली, वाचूया आपण. Send for board approval button will be activated only after all subject marks grade have been approved by the checker. म्हणजे चेकरकडनं जेव्हा हे सगळे गुण असतील, ग्रेड असतील, हे अप्रूव्ह झाले असतील, Verify झाले असतील, त्याच्यानंतरच तुम्हाला हा जो send for board approval option आहे हा ऑन होईल, ॲक्टिव्ह होईल. आणि त्याच्यावर जर आपण क्लिक केलं की पुन्हा आपल्याला विचारलं जाते की तुम्ही खात्रीदायक आहात का बोर्डाकडे हे पाठवण्यासाठी. आणि जेव्हा आपण कन्फर्म किंवा यस केलं की आपण आपल्या मुख्याध्यापकांच्या लॉगिनवरून म्हणजे चेकर लॉगिनवरून हे सगळे गुण बोर्डाकडे पाठवणार आहोत. सो अशा पद्धतीने प्रत्येक विषयाचे गुण या ठिकाणी मुख्याध्यापकांनी या ठिकाणाहून चेक करायचे. त्या ठिकाणी सगळ्यात शेवटी त्या बॉक्समध्ये चेकमार्क करायचं आणि सेव्ह करायचं. अशा पद्धतीने सगळे पेज झाले की इथे ॲक्टिव्ह होईल button send for board approval, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर मुख्याध्यापकांचं या ठिकाणी चेकर म्हणून जी महत्त्वाची जबाबदारी आहे ही महत्त्वाची जबाबदारी पार पाडणार आहोत. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी आपलं सगळं काम झालं असेल तर फायनल ड्राफ्ट जो आहे मार्कलिस्टचा हा या ठिकाणाहून आपण काढून घ्यायचा आहे. फायनल ड्राफ्ट काढल्यानंतर हेच ऑफलाईन स्वरूपात आपल्याला बोर्डाकडे त्या ठिकाणी पाठवायचे आहेत. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.